अडीच लाखाचं आपल्याला चांगलं वासरू घ्यायचं होतं तुमच्या ह्याच्यातूनच नाही का.
हं.
हां, तर शर्यतीला चालेल असं घ्यायचं आहे मला. शर्यतीचे आपल्याकडे आहेत ऑलरेडी.
बर.
हां, मग शर्यतीला चालेल असं मला ते असं थोडं चपळ वाटलं, खूपच चपळ आहे ते वासरू.
घेताना दुई आरती वासरू घ्यायचं.
ठीक आहे.
दोन्ही बाजूचा अर्थ सिद्ध झाला पाहिजे परत.
हां हां बरोबर.
शरीर क्षेत्र कसं आहे, आतापर्यंत धडपड बऱ्याच जणांनी केली.
हां हां
आता हे पळतंय म्हणलेलं थांबतंय आणि थांबतंय म्हणलेलं पळतंय असं झालेलं आहे.
बरोबर.
त्यामुळं जरी कमी जास्तपणा एका क्षेत्रातला झाला तर कमीत कमी बघणाऱ्यांचा, हौसकरांचा, शेतकऱ्यांचा त्याच्या रूपाकडे बघून आनंद वाढला पाहिजे.
बरोबर बरोबर. असं तर नक्कीच पाहिजे.
अरे काय वस्तू देखणी निघाली, अरे काय बैल चांगला निघालाय, जातीचा बैल निघालाय, अरे काय खाणीचा बैल आहे.
बरोबर.
गायवर चालू करा, हात ठेवा, विकू नका, बैल लय भारी दिसतो, शोभल, अंगणात नुसता बांधून ठेवा, बांधून ठेवला तरी हरकत नाही. ह्यात थोडं घुसायचं म्हणजे ही जोड द्यायची शहरी क्षेत्रात वासरू घेताना.
बरोबर. हां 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 हां.
हा.
मागं ना मागं आम्हाला ते गाई घ्यायचं चाललं होतं, तर संजय भिसे बोलले ते मला की नाही का तुमचे तुम्ही त्यांचे गुरुच आहेत नाही का, असं ते बोलले.
हम्म. हम्म.
आम्ही जाऊ भेटायला जाऊ, त्यांच्याकडे आहेत नाही का असं.
हम्म. हम्म.
आम्ही येणारच होतो तुमच्याकडं, पण मागं आमचं ते एक बैल एक्सपायर झाल्यामुळे आमचं पण त्यावेळेस येणं नाही झालं नाही का.
हम्म. हम्म.
थोडं ते खचलं नाही का मन असं, त्यामुळं तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं चाललं होतं.
बरोबर. हम्म.
पुण्यातून बोलतो इकडनं, पुणे साईड नाही का, सिंहगड रोड. हां, हॅलो.
देहूगाव.
नाही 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 सिंहगड रोड आपलं कात्रज आहे ना, कात्रज
हा, सिंहगड रोड.
का हां सिंहगड रोड, बरोबर, सिंहगड रोड, कात्रजपासून तीन चार किलोमीटर अंतरावर होतं. हो, ते समजलं पाहिजे ती गोष्ट तुमच्याकडे.
आणि असे कसं आहे, आज समाजात कोणी कोणाचंही नाव घेईल, पण त्यातून सुद्धा हा नाव काय घेतो, खरंच घेतोय का, खरंच अंतकरणातून तो त्याच्या पाठीमागं आहे का, का माझा वापर करून घेण्यासाठी त्यांनी नाव घेतलं का, खरंच माझ्याकडून काहीतरी चवीचं टिकण्यासारखं गोष्टी घडतात म्हणून नाव घेतलं, ह्याच्यावर सुद्धा विचार करायचा.
बरोबर बरोबर बरोबर
कारण आज प्रत्येकजण प्रत्येकाला पाठिंबा द्यायचा उद्देश वेगळा असतो.
बरोबर आहे.
माझं नाव घेतात म्हणजे मी एक चॅनलचा मालक आहे, मीडियाचा मालक आहे, किंवा माझं नाव काय घेतलं असेल, खरंच काय आहे का म्हणून नाव घेतलं का, ह्या चॅनलचा त्यांना काय वापर करून घ्यायचा म्हणून नाव घेतलं, ह्यावरती बारीक विचार करायचा प्रत्येकाने.
नाही नाही नाही. हो बरोबर. आता जर तुम्हाला जर नुसतं चॅनल जर चालवायचं असतं तर मग तुम्ही ते एडिटिंग बिडिटिंग एकदम ते हाय क्लास केलं असतं ना. तुम्ही असं साध्या प्रकारात एकदम गरिबांच्या घरापर्यंत पोचताय, त्यांच्या गाया बैलं दाखवताय, म्हणजे तुम्हाला ते त्यांचं ते क्षेत्र तुम्हाला पुढं न्यायचं आहे, जे आपली खिल्लार, बरोबर.
आणि त्यातल्या त्यात साधा सोप,
आणि जर तुम्हाला जर नुसतं स्वतःचं नाव करायचं असतं तर मग ते एडिटिंग बिडिटिंगच्याच नादाला लागलं असतं ना तुम्ही रील.
पण तुमचा फोनच उचलला नसता.
पण तुम्ही एकदम साधेपणाने व्हिडिओ दाखवता आणि या सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला त्यात आवड आहे आणि तुम्हाला त्या विषयामध्ये आवड आहे आणि लोकांपर्यंत तो विषय पोहोचवायचा आहे. स्वतःला व्हिडिओ मोठा करण्यासाठी करताय ना तुम्ही, आहे की नाही? बाकीच्यांसारखं नाही तुमचं, म्हणून तुमचं वेगळं आहे.
तुमची माझी ओळख नसताना मी वेळ देतोय, हा साधा सोपा मुद्दा आहे.
बरोबर. ते वेळ देणाऱ्या माणसाला तेच ना, प्रत्येक गोष्टीची जाणीव असते म्हणूनच जातो तुम्ही, आहे की नाही?
हा, आज तुम्ही कोणाचं तरी नाव सांगताय, कोणाच्या तरी नावाने माझ्यासोबत बोलताय, कोणीतरी माझं सजेशन दिलंय.
असं. हां हां हां. हम्म.
मग असं मी म्हंटल असतं ना की अशी दररोज कोणी तर कोणाचं नाव सांगताय आणि कोणाला कशाला वेळ देत बसायचं.
बरोबर बरोबर.
पण हे दिलेल्या वेळेचा वापर प्रत्येकाला करून घेता आला पाहिजे.
बरोबर.
हम्म. आणि तो जर नाही वापर करून घेता आला आणि माझ्या लक्षात आलं, आज दिला वेळ उद्या भेटणार नाही, हे सिद्ध आहे.
नाही तेच तेच. हं. हां ते तर आहेच.
हम्म.
तेच नक्की. आता आम्ही आलो ना त्या साईडला. तुमचं घर कुठे आहे? कोणत्या भागात आहे तरी?
मंगळवेढा, पंढरपूर बाजू.
मंगळवेढा पंढरपूर.
हम्म.
म्हणजे अक्कलकोटला वगैरे आलो की मग तुमची भेट घेऊन नक्कीच येणार.
होय हो,
त्या भागात आलो की येईल मी.
या या.
नक्कीच येईल. आम्हाला ना म्हणजे तुमच्या याच्यातच मला वासरू घ्यायचं आहे चांगलं. त्यावेळेस म्हणजे पूर्ण तयार. आता तुम्ही बोलले नाही का, मी असं म्हणलं की बघू आपलं आहे का बजेटमध्ये, पण ते खूपच हाय झालं नाही का.
हम्म.
आपलं एक दीडपर्यंत दीडपर्यंत एकपर्यंत नाही का. हां असं.
काय अडचण नाही, बसल्या बैठकीला एकदा ओळख झाली ना, मला हे मुळात टिकवायचं आहे, त्याच्यामुळे टिकवणारा जर भेटला तर मी ऍडजस्ट करू शकतो.
हां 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 हां. बरोबर बरोबर. हां हां. हां तेच ना तेच ना. मला टिकवायचं म्हणजे
आणि तात्काळ मला निर्णयाचा माणूस पाहिजे, मग ऍडजस्ट करू शकतो.
तुम्हाला सांगू का, तुम्हाला सांगतो, आपल्याकडं एकदम असे धनगरी खिल्लार जातीचे दोन आत्ता बैल आहेत आजोबांच्या काळापासून.
हम्म.
आजोबा गेले पण आमच्या आवड अशी आहे की ट्रॅक्टर आला पण ती बैल बांधून आहे.
हम्म.
पण त्यांना नाही का काहीच नाही.
हा.
आम्ही बैलगाडीला असं साधं चारा असतो का आपलं गिन्नी वगैरे तोडतात, त्यासाठी आम्ही फेरा मारतो, त्यांचा व्यायाम होतो, त्यांना रिकामं आपण चालवतो.
हम्म. हम्म.
पण त्यांना अजून कोणाला दिलं नाही. मग काय एखादं जरी म्हणलं ना आमच्या दारात आणा, तुमच्याकडे काम नाही आमच्याकडे आणून बांधा, नाही बाबा आमची आहेत आहे की नाही, कोण कसं सांभाळतो कोण कसं नाही, ते असं पण नाही.
हम्म.
अजून आपल्याला आवड आहे, खिल्लार गाय पण आहे नाही का, शर्यतीचं पण बैल घरच्याच गायचा होता, खूप चांगला पळतोय तो, चांगले चांगले ते आपले बैल घरच्या गायचं एवढं भारी पळतो.
हम्म. हम्म.
हां म्हणजे एवढं म्हणजे आपल्याला आहे ते आवड आहे त्या क्षेत्रात. आता आमच्या घरी पण आता गाईला वासरू झालं, कालवड झाली.
हम्म.
हां आणि आत्ताच पंधरा दिवस झाले.
बर
ते अचानक काय झालं तुमचं ते मी कायम ते फेसबुकचं तुमचं स्टो स्टोरी प्लस पेज ते सगळं बघतो ना, आणि यूट्यूबचं चॅनल पण खास करून ते फेसबुकला लगेच येतं ना तुमचं.
बर.
तुम्ही कालच दोन वासरांचे ते फोटो टाकले, एक लाल होता आणि तो एक सर्जा काय तर तो, ते ते बघितलं मी, म्हणून म्हणलं तुम्हाला कॉल करावा.
हम्म.
पहिलाच कॉल आहे हा आपला.
म्हणजे मी जे क्वालिटी मी ज्या गोष्टी अपलोड करतो त्या कशा वाटतात?
आणि धन्यवाद तुम्ही वेळ दिला. खूप छान, खूप म्हणजे खूप भारी, म्हणजे सांगायलाच नको. म्हणजे आता आम्ही जसं डोळ्याने बघणार, आमचं एवढं फिरणं नसतं, आपल्या भागामध्ये परिसरामध्ये एवढे क्वालिटी नसतात. पण ज्या जुन्या जाणत्या जुन्या लोकांकडे जे जे काय काय म्हणजे त्यांच्याकडे एका प्रकारे सोनं, ते आपण बोलतो हिरा, त्या गोष्टी ज्या आहेत तिथं तुम्ही जाऊन आम्हाला दाखवता, ही लय मोठी गोष्ट आहे.
आणि वास्तव वाटलं पाहिजे, एडिटिंग वाटली नाही पाहिजे किंवा जाहिरातीचा दृष्टिकोन वाटला नाही.
हां नाही तेच ना, म्हणजे की बाबा स्वतःसाठी तर नाही करत आहे तुम्ही, समाजासाठी किंवा आपल्या त्या खिल्लार जातीसाठी किंवा धर्मासाठी करताय म्हणून तुम्ही स्वतः पळताय नाही का, आणि साधं पण ते दाखवताय.
त्या चवीच्या गोष्टीचा मोल वाढला पाहिजे, हा एक उद्देश माझा असतो.
हम्म. तुम्ही जर स्वतःची जर हवा किंवा जर तुम्हाला जर स्वतः मोठं व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही ते रील स्टार किंवा तशा टाईपची एडिटिंग केली असते ना.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला ते समाजापर्यंत पोचवायचे, ते पुढं न्यायचे पिढी ना पिढी, पुढचं भविष्याने ते पण जोपासलं पाहिजे, म्हणून तुम्ही एकदम साधेपणा जपता.
कारण साधे व्हिडिओ बघून थोडे शहाणे होतात आणि थोडे थोडे शहाणे करत जायचे.
हम्म. हम्म, तेच ना.
आणि एडिटिंगच्या चॅनलच्या दृष्टिकोनातून व्हिडिओ बनवल्यानंतर असंख्य लोक शहाणे होत करण्याचा उद्देश होतो, असंख्य लोक बघतात, पण शहाणं कोणच होत नाही.
नाही बरोबर बरोबर. नाही नाही, प्रत्येकाला वेळ लागेलच, पण होईल नक्की, सक्सेस तर होणारच तुमच्या तुमचा जो आहे माणसं जोडली गेली की नक्कीच हे पण पुढे जोपासलं जाईल.
ज्यांना समजलं त्यांनी तात्काळ घडवत जायचं, ही पहिली पायरी.
हम्म. नाही बरोबर बरोबर साहेब, ते तर आहेच.
आणि मी सांगितले, टिकणार असेल, टिकवणार असेल आणि तात्काळ निर्णय घेणार असेल तर त्याला माझ्याकडून ऍडजस्टमेंट आणि पाठिंबा आयुष्यभर असणार आहे.
नाही नाही बरोबर, ते पण आहेच
आणि जर तात्काळ निर्णय घेणार नाही, नुसता गप्पा मारणार आहे, एकामेकाची नावं सांगणार आहे आणि वर्षानुवर्षे नुसत्याच गप्पा मारत बसणार आहे, मग त्याला उद्या फोन बंदच आहे.
नक्कीच. नाही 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 बरोबर ना, बरोबर, ते पण आहेच.
हम्म.
हम्म. पण तुमचं आहे, मी सबस्क्रायबर आहे, फॅन आहे, <laughs> एवढं नाही का.
धन्यवाद, आभार आहे तुमचं.
हां, तुमचं आवडतं सगळं. चालतंय साहेब, नक्की आपण भेट घेऊ आलो तिकडे. हं?
होय होय,
हो हो हो
ठीक आहे, धन्यवाद.
हो हो ठीक आहे.